सर्वांनाच आवडणारा एक इंट्रो. कृतेश माझं नाव, अर्थ ईश्वराचं कृत्य. कृतेश माझं नाव, अर्थ ईश्वराचं कृत्य. समजण्यास कठीण मी, पण मांडलेल्या शब्दात असतं सत्य.
वाह!
कृतेश माझं नाव, अर्थ ईश्वराचं कृत्य. समजण्यास कठीण मी, पण मांडलेल्या शब्दात असतं सत्य. हलक्या फुलक्या शब्दांचं वाक्य, हलक्या फुलक्या शब्दांचं वाक्य हृदयातून आरपार आहे. हलक्या फुलक्या शब्दांचं वाक्य हृदयातून आरपार आहे. अक्षर वळणदार नसलं तरी शब्दांना माझ्या धार आहे, शब्दांना माझ्या. हे सांगण्याचं धार आहे, कारण आता जे मी पुढे सादर करणार आहे ते कदाचित धारदारच आहे, ते लागेल आणि तुम्ही स्वतःला कदाचित तिथे पाहू शकाल. तर मी सादर करतोय, दोन कविता आहेत, एक मराठी आणि एक हिंदी. पहिली कविता मी सादर करतोय सुजान नागरिक. आज प्रजासत्ताक दिन आहे, पण माझी सुरुवात स्वातंत्र्यापासून होते. दिवस होता स्वातंत्र्याचा, दिवस होता स्वातंत्र्याचा आणि मी सुजाण नागरिक या देशाचा. सकाळी उठता उठता जरा उशीरच झाला. दिवस होता स्वातंत्र्याचा आणि मी सुजाण नागरिक या देशाचा. सकाळी उठता उठता जरा उशीरच झाला. थोड्याच वेळात झेंडावंदन करण्यात येईल असा आवाज आला.
वाह!
इस्त्री नसलेला पांढरा शर्ट, इस्त्री नसलेला पांढरा शर्ट आणि आंघोळ सुद्धा जरा घाईतच झाली होती. इस्त्री नसलेला पांढरा शर्ट आणि आंघोळ सुद्धा जरा घाईतच झाली होती. बिल्डिंग खाली तर लहान लहान मुले अगदी नटून थटून आली होती.
क्या बात है! क्या बात है!
स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देत मित्रमंडळीने अगदी आनंदात मिठी मारली. स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देत मित्रमंडळीने अगदी आनंदात मिठी मारली. छातीला माझ्या झेंडा चिपकवून हातात दोन चॉकलेट सुद्धा दिली. अनुभवी आणि वयाने मोठी असलेल्या व्यक्तींना झेंडा फडकवण्याचा मान देण्यात आला. अनुभवी आणि वयाने मोठी असलेल्या व्यक्तींना झेंडा फडकवण्याचा मान देण्यात आला. सावधान पोझिशन घेत जनगणमनासाठी क्राऊड सज्ज झाला. पळता पाय काढत घाईघाईतच मी झेंड्याला सलाम ठोकला. सुजान नागरिक घाई असते त्याला. पळता पाय काढत घाईघाईतच मी झेंड्याला सलाम ठोकला, पण खाऊन झालेला चॉकलेटचा कागद रस्त्यावर नाही फेकला. लोकांच्या नजरा, लोकांच्या नजरा आणि नजरेत ठरलेलो मी गुन्हेगार. विचाराने आतून मन खूप खात होतं. लोकांच्या नजरा आणि नजरेत ठरलेलो मी गुन्हेगार. विचाराने आतून मन खात होतं, पण काय करणार, हाती घेतलेलं कर्तव्यही असं सहसा सोडवत नव्हतं. लहानपणी मीही लवकर उठायचो, हातातला झेंडा फडकवत धावायचो. लहानपणी मीही लवकर उठायचो, हातातला झेंडा फडकवत धावायचो. जनगणमनही मोठ्या मोठ्याने बोलायचो, तोऱ्यात झेंड्याला सल्यूट करायचो. लहानपणी वाचता इतिहास अंगावर काटा यायचा. लहानपणी वाचता इतिहास अंगावर काटा यायचा. आज पाहता वर्तमान देश कसा घडायचा.
वाह!
दाखवता बोट दुसऱ्यावर स्वतःच्या हाताने, दाखवता बोट दुसऱ्यावर स्वतःच्या हाताने, जिंकवताही तुम्हीच ना स्वतःच्या मताने.
क्या बात है, क्या बात है. परत परत परत.
दाखवता बोट दुसऱ्यावर स्वतःच्या हाताने, दाखवता बोट दुसऱ्यावर स्वतःच्या हाताने, जिंकवताही तुम्हीच ना स्वतःच्या मताने. एका मतात इतकी ताकद आहे मग विचारात का नाही?
वाह वाह वाह.
एका मतात इतकी ताकद आहे मग विचारात का नाही? दाखवणाऱ्या बोटात इतकी ताकद आहे मग आचारात का नाही?
क्या बात है, क्या बात है.
घर जसं स्वच्छ तसंच परिसरही स्वच्छ असावा. घर जसं स्वच्छ तसंच परिसरही स्वच्छ असावा. तो करतो कचरा म्हणून मी करणार इतका मूर्खपणा नसावा.
क्या बात है,
घर जसं स्वच्छ तसंच परिसरही स्वच्छ असावा. तो करतो कचरा म्हणून मीही करणार इतका मूर्खपणा नसावा. फक्त राष्ट्रगीतापुरती मर्यादित देशभक्ती नसावी.
क्या बात है.
फक्त राष्ट्रगीतापुरती मर्यादित देशभक्ती नसावी. चांगल्याची सुरुवात करण्याआधी घाणीपासून मुक्ती असावी.
वाह वाह वाह.
अजून खूप गंभीर विषय आहे देशाला चांगलं बनवायला. अजून खूप गंभीर विषय आहे देशाला चांगलं बनवायला. हळूहळू का होईना सुरुवात तर करा सुधारायला. विसरू नका आपल्यामुळेच तर हा देश घडतो आहे. विसरू नका आपल्यामुळेच तर हा देश घडतो आहे. स्वातंत्र्याचा लढा जिंकूनही देश माझा हरतो आहे. प्रयत्न तर करा, प्रयत्न तर करा, फरक नक्की पडेल. प्रयत्न तर करा, फरक नक्की पडेल. सुरुवात स्वतःपासून करा, बदल नक्की घडेल, बदल नक्की घडेल. तर आपण हिंदीला पण सुरुवात केली आहे, तर मी खूप दिवसांनी हिंदी लिहिलं आहे. असं नाही की मी लिहित नाही, तर लिहितो मी, पण सांभाळून घ्या. कवितेचं नाव आहे अपराधी. खुद नहीं चलते हो ठीक से, खुद नहीं चलते हो ठीक से और कहते हो सीढ़ियाँ गिराती है.
बढ़िया.
खुद नहीं चलते हो ठीक से और कहते हो सीढ़ियाँ गिराती है, उस पर ही थूकते हो चलते चलते जो मंजिल तक पहुंचाती है.
क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, क्या बात है.
खुद के दिल के कोने में जाने क्या क्या सजाते हो, खुद के दिल के कोने में जाने क्या क्या सजाते हो. ईंट और किसकी मेहनत जोड़कर जो दीवार बनती है उसके कोने में ही थूक के आते हो. नई डेवलपमेंट नए काम के लिए खुदे हुए रास्ते पर बैरिकेड लगते हैं. नई डेवलपमेंट नए काम के लिए खुदे हुए रास्ते पर बैरिकेड लगते हैं. कुछ कम अकल कम सोच वाले उस पर निशाना लगाकर थूकते हैं. कुछ अच्छा सुनो कुछ अच्छा सुनाओ, बहुत खूब है ये जिंदगी. कुछ अच्छा सुनो कुछ अच्छा सुनाओ, बहुत खूब है ये जिंदगी. शुरुआत करो खुद से और देखो नहीं दिखेगी ये गंदगी.
ना कर खुद के देश को गंदा, ना कर खुद के देश को गंदा, रोक लगा खुद पर, बात सीधी सादी है. ना कर खुद के देश को गंदा, रोक लगा खुद पर, बात सीधी सादी है. सत्ता पे बैठी कौन सी भी सरकार को बोलने से पहले सोच, तू भी तो एक अपराधी है, तू भी तो एक अपराधी है.